नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. सिद्धाप्पा गावडे यांनी पुत्रप्राप्तीसाठी केलेला महालिंगराय देवाचा फेडला नवस. कारदगा येथील सद्गुरू बाळूमामा सेवा मंडळाचे अध्यक्ष सिद्धाप्पा लक्काप्पा गावडे यांना 21 वर्षे संतान नव्हते. त्यासाठी त्यांनी त्यांच्या कुळस्वामी असलेल्या हुलजंती येथील श्री महालिंगराय देवाला नवस बोलला होता आणि महालिंगराय देवाने त्यांच्या बोललेल्या नवसाप्रमाणे 21 वर्षांनी पुत्रप्राप्ती दिली व आपल्याला नवस बोलल्याप्रमाणे पुत्रप्राप्ती झाली म्हणून हुलजंती येथे जाऊन आपल्या मुलाला देवाच्या चरणी झोपून अभिषेक घालून बोललेला नवस फेडला. यावेळी बोलताना सिद्धाप्पा गावडे म्हणाले की, माझे लग्न होऊन 21 वर्षे झाली तरी संतान नव्हते. संतान नसले तरी दुःखी न होता महालिंगराया देवाची व सद्गुरू बाळूमामांची धार्मिक कार्याच्या माध्यमातून सेवा करत होतो. ही सेवा करत करत महालिंगराया देवाला नवस बोललो होतो. त्या नवसाला व आजपर्यंत महालिंगराया देवाची व बाळूमामा देवांची पूजा करत असलेल्या सेवेमुळे 21 वर्षांनी मला पुत्रप्राप्ती झाली व मी केलेल्या सेवेचे फळ मला मिळाले. पण आज ज्या देवाच्या आशीर्वादाने पुत्रप्राप्ती झाली त्या देवाला दिलेले वचन मी पाळण्यासाठी या मुलाला या देवाच्या दरबारात आणलो असल्याचे सांगितले. प्रारंभी कारदगा येथून ज्या वाहनाने जायचे होते त्या गाडीची पूजा करून आपला 7 महिन्याच्या मुलाच्या हाताने रिबन कापून हे वाहन हुलजंतीकडे हलवण्यात आले. जाताना आरेवाडी बिरोबा, कुळेश्वर श्री भैरोबा, गुड्डापूर येथील श्री दानम्मा देवी, उमदे येथील श्री मलकारसिद्ध देवाचे दर्शन घेऊन हुलजंती येथे जाऊन रात्रभर पुरणपोळीचा नैवेद्य करून रविवारी पहाटे महालिंगराय देवाला अभिषेक घालण्यात आला व या मुलाला देवाच्या चरणावर झोपून नवस फेडण्यात आला. त्यानंतर मंगळवेढा येथील श्री सिद्धिविनायक, रिद्धिसिद्धी गणपती, महागणपती व पंढरपूर येथील श्री विठुरायाचे दर्शन घेऊन कारदगा गावी आले. यावेळी त्यांच्यासोबत गावडे यांचे नातेवाईक व बारवाड, कुन्नूर, बुदलमुख, पांगेर, चांद शिरदवाड व इचलकरंजी येथील भाविक उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
मालिकरायाच्या नावान, मालिकरायाच्या नावान, मालिकरायाच्या नावान.
बघा कसं बघतोय तो आवाज.
ಆರೋತಿ ಶಿವಮಂಗಲ, ಆರೋತಿ ಬೆಳಗುವೆ ಶುಭ ಮಂಗಲ.
ಜೈ ಮಂಗಲಾರುತಿ ಶಿವಮಂಗಲ ಆರುತಿ ಬೆಳಗುವೆ ಶುಭ ಮಂಗಲ. ಹುಲಜಂತಿ ತಳದಲ್ಲಿ ಹುಲಿಯ ಮಣಗಿದಂಗ, ಹುಲಜಂತಿ ತಳದಲ್ಲಿ ಹುಲಿಯ ಮಣಗಿದಂಗ, ಆರಂಭ ಗದಿಗೆ ತ್ರಿಮಾಳಪ್ಪಂದೋ, ಆರಂಭ ಗದಿಗೆ ತ್ರಿಮಾಳಪ್ಪಂದೋ, ಜೈ ಮಂಗಲಾರುತಿ ಶಿವಮಂಗಲ. ಆರಂಭ ಗದಿಗೆ ತ್ರಿ ಅವತಾರ ಚಂದ್ರಾಮ, ಆರಂಭ ಗದಿಗೆ ತ್ರಿ ಅವತಾರ ಚಂದ್ರಾಮ, ಸೂರ್ಯನಂತ ದೇವರು ಮಾಳಪ್ಪನೋ, ಸೂರ್ಯನಂತ ದೇವರು ಮಾಳಪ್ಪನೋ, ಜೈ ಸೂರ್ಯನಂತ ದೇವರಿಗೆ ಶಿವಪೂಜೆ ಷಡಗಾರ, ಸೂರ್ಯನಂತ ದೇವರಿಗೆ ಶಿವಪೂ ಜೈ ಮಂಗಲಾರುತಿ ಶಿವಮಂಗಲ. ಮಡಿದಿಂದ ನಡ.
ಇಡು ಇನ್ನು ಕೈಯಾಗ ಬಾಯಾಗ ಹೋಗೋದೈತ.
चालेल चालेल.
विठ्ठल पावला नैवेद्य जेविला नामयाचा अच्युता वामना दर्शन तुकाराम.
कुणाला द्या.